गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पाऊस थोडासा जास्त आहे, कारण की स्कायमेट या खाजगी संस्थेच्या मान्सूनबद्दल अंदाजामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. या वर्षीच्या मान्सून सरासरी इतका राहणार आहे, त्यामुळे दुष्काळाची शक्यता शून्य असल्याचा अंदाज स्कायमेटनं वर्तवला आहे. स्कायमेट या खाजगी संस्थेच्या मान्सूनबद्दल प्राथमिक अंदाजानुसार यावर्षी मान्सून सामान्य राहण्याची शक्यता म्हणजे 50%हून अधिक आहे. दुष्काळ आणि अतिवर्षा या दोन्हीची शक्यता यावेळी नसल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सरासरी 96 ते 104% पाऊस हा सामान्य समजला जातो. यावेळी 96 ते 100% पाऊस राहण्याची स्कायमेटचा अंदाज आहे. या प्राथमिक अंदाजानुसार पुन्हा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून मान्सूनचा अंदाज स्कायमेट देणार आहे. मात्र हा प्राथमिक अंदाज देशभरातल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. देशाच्या काही भागामध्ये कमी पावसाची शक्यता आहे. हे भाग कुठले आहेत याबद्दलचा पुढच्या अंदाजात चित्र स्पष्ट होईल असं स्कायमेटनं स्पष्ट केलं आहे.